नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, मान्सून अंदमानामध्ये दाखल. त्यानंतरची बातमी आहे मे अखेरपर्यंत करावी जनावरांची एअर टॅगिंग. त्यानंतरची बातमी आहे सांगली जिल्ह्यात 2.5 लाख हेक्टरवर होणार खरीपाचा पेरा. त्यानंतरची बातमी आहे 31 लाखाचे अवैध HTBT कापूस बियाणे जप्त. त्यानंतरची बातमी आहे आनंदाची बातमी, दक्षिण अंदमानाच्या समुद्रात मान्सूनच्या सरी बरसल्या. त्यानंतरची बातमी आहे अफगाणिस्तानात पुरामुळे विध्वंस, 68 जणांचा मृत्यू, 300हून अधिक जनावरेही दगावली. त्यानंतरची बातमी आहे हिरव्यागार ऊसाची चाऱ्यासाठी तोड. त्यानंतरची बातमी आहे कीटनाशकाच्या अतिवापराविषयी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल. त्यानंतरची बातमी आहे कांदा दरात घसरणीने उत्पादक अडचणीत. त्यानंतरची बातमी आहे 2 जून पासून भाविकांना घेता येणार श्री विठ्ठल रुक्माईचं पदस्पर्श दर्शन. त्यानंतरची बातमी आहे चिंताजनक, देशातील प्रमुख जलाशयांमध्ये केवळ 25% पाणीसाठा, राज्याची स्थितीही बिकट. त्यानंतरची बातमी आहे 2 दिवस आधीच हळदीच्या वाहनाची रांग. हिंगोली 7 दिवसाच्या बंद नंतर सोमवारपासून खरेदी. त्यानंतरची बातमी आहे गुजरात, मध्य प्रदेश, झारखंड राज्यांना लातूरच्या केसरी आंब्याची गोडी, 2 महिन्यात 6,000 टन आंब्याची निर्यात. त्यानंतरची बातमी आहे अन्यथा विधानसभेला मैदानात जरांगे, समाजाची ताकद कळेल, उपोषणाच्या भूमिकेवर ठाम. त्यानंतरची बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधील हर्सुल तलावाने गाठला तळ, 2.5% जलसाठा, जुन्या शहरातील 14 वार्डवर जलसंकट. त्यानंतरची बातमी आहे अवकाळीचा राज्यात पुन्हा मुक्काम वाढला, 24 मे पर्यंत बरसण्याची शक्यता. मराठवाडा विदर्भात धुमाकूळ घालणार, कमाल तापमानात घट. त्यानंतरची बातमी आहे दिलासादायक, खताच्या किमतीत वाढ नाही, राज्याला खरीपात 45.53 लाख टन खताचा पुरवठा होणार, मुबलक खते उपलब्ध. त्यानंतरची बातमी आहे कारखानदार शेतकऱ्यांच्या पैशावर डल्ला मारतायत, राजू शेट्टींचा हल्लाबोल, साखर आयुक्तांना लिहिलं पत्र. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.